बातमी आहे विजय शिवतारे यांच्या संदर्भात। विजय शिवतारे हे सासवडमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेणार असल्याची माहिती समोर येते। महायुतीची 11 तारखेला सभा पार पडणार आणि यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पालखीतळ येथे सभा होणार आहे। बारामतीमधून महत्त्वाची बातमी समोर येते। विजय शिवतारे हे सासवडमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत। अजिंक्य, विजय शिवतारे ज्यांनी बारामतीसाठी एवढा विरोध केला होता सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीला, तेच आता त्यांच्यासाठी काम करताना आपण बघतोय। काय सांगाल, विजय शिवतारे यांची कशी तयारी सुरू आहे सुनेत्रा पवार यांच्यासाठी?
नक्कीच, आज विजय शिवतारे यांनी सासवडमध्ये कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली आहे। येत्या 11 एप्रिलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सासवडच्या पालखी तळावर जाहीर सभा होणार आहे। आपल्याला माहित आहे की यापूर्वी विजय शिवतारे यांनी अजित पवार यांना टोकाचा विरोध केला होता, परंतु त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करत हा टोकाचा विरोध त्यांचा खोडून काढलेला होता। परंतु ज्यावेळी ही सर्व बैठक झाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईमध्ये एकत्र शिवतारेंबरोबर बैठक झाली, त्यावेळी विजय शिवतारे यांनी सांगितलं होतं की तुम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सासवडमध्ये येत माझ्या कार्यकर्त्यांना सर्वांसमोर भूमिका आपण मांडा आणि त्यानुसारच आता 11 एप्रिलला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सासवडमध्ये येत जाहीर सभा घेणार आहेत। सासवडमधील आता पाणी टंचाईचा प्रश्न असेल, युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा पुरंदरच्या विमानतळाचा प्रश्न असेल, यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येऊन आपली भूमिका मांडणार आहेत। आणि विजय शिवतारे जे आहेत ते त्यांचं बंड शमल्यानंतर लगेचच सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराला लागलेले आहेत, ते महायुतीचं आता काम करत आहेत आणि 11 एप्रिलला जी सभा होणार आहे त्या ठिकाणी अजित पवार देखील उपस्थित असणार आहेत। अजित पवारांचं देखील भाषण होणार आहे आणि या सभेवर आता राजकीय जी ही सभा होणार आहे याच्यावर सर्वांचं लक्ष आहे।
जी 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 अजिंक्य, आपण असेच जोडलेले राहा। पुढच्या एका बातमीवर सुद्धा आपल्याकडनं एक तपशील घ्यायचा आहे। आपण।